ही बघा मस्त वडी सगळ्या पलटी करून घेतल्या मी आता. आता ही अशी आता टाकूया कोथिंबीर. कोणच्या कोणच्या तोंडाला पाणी सुटला बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. हा बघा कुंज आमचा वरट आहे. हा बघा कुंज बघा, दोन दोन मोबाईल घेतले बघा साहेबांनी. तर चला मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही मी तुम्हाला आज दाखवणार आहे मी कोलमाच्या वड्या कशी बनवते. तर फ्रेश मस्त ताजा खाडीतला कोलीम आणले मी आणि आज पण त्याच्या वड्या बनवूया. पहिला तुम्हाला दाखवते चला कसं कोलीम आणले मस्त फ्रेश भारी. चला तर मंडळी बघू शकता इथे ठेवले आता भात, दोन्ही साईडला भात ठेवले. इथं आपला हा व्हाईट तांदूळ आहे आणि इथं आपला हे ब्राऊन राईस हा बघा. तर चला आता भात झाले, आपण कोलमीच्या वड्या बनवूया. इथं आहे कोलव्या बघा शंभर रुपयाच्या. हे बघा शंभर रुपयाच्या कोलव्या बघा. इथं आहे बोईस, त्या दिवशी घेतलेला, आता तो कुंजला तलते. कोलबी संध्याकाळी ठेवते. आणि हा आहे कोलीम बघा, कोलीम मस्त आहे बघा, भारी ताजा खाडीतला कोलीम आहे. याच्या आपण वड्या बनवूया मस्तपैकी, बोईस तलू, कोळबी संध्याकाळी ठेवू. हे बघा मस्त कोलीम आहे बघा, दिसते ना तुम्हाला, ताजा वाशी गावातला आहे. तर चला आता धुवून वगैरे घेते कोलीम पहिला. याच्या आपण आहे ना थोडासा आहे ना आंबट बनवू कोलीमचा, थोड्याशा वड्या करू आणि कुंजला बोईस तलू. चला आता साफ करून भेटले झाला ना का तुम्हाला दाखवते कसं बनवायचं. तर मंडळी बघा मस्त कोलीम धुतलाय आणि आता मस्तपैकी बघा चाळणीत ठेवलंय. तर आता आपण ना याच्यातला थोडा काढूया आंबट बनवायला. हा बघा याचा आंबट करू आणि याच्या वड्या करू. हे बघा एवढा आम आमटी बनवायची आपल्याला, कोल कोलमाचा आंबट बोलता ना तो बनवायचा आहे आणि याच्या वड्या. तर चला त्याच्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी बघू शकता त्याच्यासाठी मी इथले अद्रक, मिरची, लसूण, कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून काढायचं आहे. आणि हा चिंचेचं पाणी कशाला माहिती आहे, आपल्याला आंबट करायचं आहे कोलिमचा, त्याच्यासाठी आंबटसाठी आपल्याला हे बघा चिंच पाणी टाकले. तर चला हे वाटून घेते, मग नंतर कोलिम कोलिमचा आंबट बनवायला सुरुवात करू. आणि तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण बनवा.
तर अशा प्रकारे मंडळी बघा वाटून घ्यायचं आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर मंडळी तेल वगैरे टाकले आणि आपला हा आगरी मसाला आहे, आपली हळद घरगुती, पाणी. तर चला आता टाकूया आपण वाटण केलेला तो पहिला मस्तपैकी. पावसाळ्यात आमची आई आहे ना शेतावर जायची ना तेव्हा कोल कोलमचा म्हणजे कोलमी याचा कोलीमचा आंबट करायची. नेहमी कोल कोलीमचा आंबट करायची आम्हाला शेतावर जावायची तेव्हा. बघा पावसाळ्यात शेतावर आवनीला. आता हळद टाकूया आणि मसाला. किती वर्ष झालं खाल्ला नाही, आज आठवण आली म्हणून खाडीतला आलेला म्हणून घेतला मी मस्त. हे बघा अजून थोडा मसाला टाकूया. हे बघा मस्त ना. तर आता बघू शकता कोलीम टाकूया याच्यात. जाम भारी आज चव येणार आहे. आईची आठवण आली मला, शेतावर बनवायची ना आमची आई. आणि आंबट माहिती आहे ना तुम्हाला आंबट कशाला बोलतात? डाळ कशी बनवतो पण डाळ तसं पातळ करायचं आंबट. आता याच्यात टाकूया पाणी. हे बघा अजून पाणी पाहिजे कारण की भाताबरोबर रस्सा असा आमटी, टमाट्याची आमटी करतो, डाळ करतो अशी पातळ. तर चला अजून थोडं पाणी टाकते. तर मंडळी बघू शकता आता थोडासा आता पाणी टाकले अजून बस, कारण की आपल्याला हा चिंचेचा हे पाणी केले ना हा टाकायचा आहे ना, मग अजून थोडासा वाटेल वाढेल जा रस्सा. तर आता याच्यात मीठ टाकून घेऊया. तर आता मीठ टाकते बघा. आणि उकाला आला ना मंडळी तर आपण चिंचेचा कोल टाकू हा. तर चला उकाला येऊ दे. आणि हा ब्राऊन राईस कधीपासून ठेवले बघा, दुसरा भात झाला साधा तरी हा भात शिजत नाही. नाही तर कुणसाठी फिश केले बोईस. आणि अजून आपल्या कोलमाच्या वड्या पण बनवायच्यात. तर चला आता उकाला आल्यावर तुम्हाला दाखवेन मी कसं दुसरी प्रोसेस. तर हे बघा चिंच अशा प्रकारे करून घ्यायची. हे बघा चुरून घ्यायची. आता इथं उकाळा आले मस्त बघा कोलमाला. आणि हे बघा तर चला आता टाकूया बघा.
मस्त टाकला. आता चला परत उकाल आला ना आपल्याला थोडासा आता भाकरीचं पीठ टाकायचं आहे. चला तर मंडळी आता आपण चिंचेचा हे लावलेला आहे आमटीला मस्त कोलमे कोलमाचे. तर आता थोडंसं पीठ लावला ना का मस्त घट्ट घट्ट थोडासा आपण जसं कॉर्नफ्लॉवर लावतो चिली वगैरे तसं भाकरीचं पीठ आपल्या मच्छीला कधी पण लावायचं म्हणजे कोलीम करतो तेव्हा. तर चला दाखवते मी की किती पीठ घेते तो आणि लावते ते दाखवते. चला
वध किया था. चोरी के आरोप में
हा भाकरीचं पीठ आहे बघा, हे बघा दीडच चमच घेतले म्हणजे थोडा कमी करते.
आदेश दिया था और एक बड़े से खंबे पर
तर याच्यात पाणी टाकू आपण
संकट में गया था, वो रस्सियां पानी की तरह पिघल गई थी और ये सारा चमत्कार देखने के बाद गांव वालों ने संत जनाबाई से माफी मांगी.
आणि रस्साचा ग्रेव्ही बघा कशी मस्त होईल, घट्ट एकदम.
मंदिर बनाया मंदिर से मात्र दस मिनट की दूरी पर गांव स्थित है और इसी गांव में इसी जगह पर संत जनाबाई रहा करती थी.
हे बघा
इस जगह पर संत जनाबाई खाना बनाया करती थी.
हे बघा कसा घट्ट रस्सा झाले मस्त.
अब संत जनाबाई
आपली आम कोलीमचा आंबट तयार झाले मस्त. हे बघा हे बघा
तो यहाँ पर
आता गॅस स्लो ठेवलेली, आता फास्ट करते, उकाल येऊ दे अजून. आणि याच्यावर कोथिंबीर टाकून मग होईल आपला भात. बघा कोलीम झाला तरी तो भात काय शिजत नाही, बापरे
कठोर तपस्या करने के बाद वो इस जगह पर आए थे और इस मंदिर का
दीड तास लागते भात शिजायला वाटते. बघा ब्राऊन राईस बघा,
संपूर्ण भारत के
आपला आमटी बघा मस्त भारी ना,
आधुनिक भारत तक, यानी कि साधु संत, रामायण, महाभारत, ये सारे प्रसंगों को यहाँ पर
कसा उकाल आला बघा भारी. हे बघा आपला झाले आता रस्सा मस्तपैकी
इस तरह से बनाया गया है.
जाम जेवण आज मी. हे बघा
करने के बाद जैसे आप जंगल में घूमते और इस मंदिर की प्रदक्षिणा करते हुए सभी झांकियों को देखते हुए
आमटाशी शेतावर आमच्या आई नेहमी करायची कोलीमचा आंबट.
बाहर आते हो.
तर आज आठवण आली म्हणून केला मी. काय काय हा बघा आलंय बघा, याला पण आज आमटत देते मस्त.
तुलसी वृंदावन आ चुके हैं और इसी
आता टाकूया कोथिंबीर. कोणत्या कोणत्या तोंडाला पाणी सुटला बघा, कोणत्या कोणत्या तोंडाला पाणी सुटला कमेंट करून सांगा मला.
इस मंदिर निवास में आपको पांच फीट वाला पंद्रह
चला मस्तपैकी लय भारी.
और इस मंदिर निवास के रूम के लिंक्स आपको स्क्रीन पर नजर आ रहे होंगे, आप स्क्रीनशॉट लेकर रख सकते हैं.
चला आता आंबट एक झालेला आहे आपला, आता आपण गॅस बंद करूया ना. आता आपण घेऊया कोलमाच्या वड्या बनवायला. चला जाम भारी.
हा बघा कुंज ओरडते बघा. कुठे जायचंय? स्कूल जायचंय. अजून साडेबारा नाही वाजले, साडेबारा नाही वाजले बघ. चल दाख, साडेबारा नाही वाजले. इकडे घड्याळ बघ, चल इथं घड्याळ बघ, इथं बघ, इथे बघ, इथे घड्याळ बघ, चल इथं बघ घड्याळ बघ. किती वाजले बघ, किती वाजले? तीन वाजले बोलतो बघा. अजून खूप टाइम आहे ना बोलते मला शाळेत नाही बघा. चल साल्या चल. तर चला मंडळी, जरा कोलमाच्या वड्या नंतरला बनवीन कोलमच्या वड्या, तर तुम्हाला मी दाखवेन. जरा गरम होते आतमध्ये, जाम किचनमध्ये पाऊस पडते तरी. तर चला नंतर दाखवते वड्या कशा बनवायच्या. आणि आमच्या इथं खूप वाढतं बघा, घाम बघा किती किचनमध्ये. आणि हॉलमध्ये जाम भारी आमच्या हवा येतं, जाम भारी जाम भारी हवा येतं. आपल्या शेतावर कसं वारा सुटतं तसं असं आमच्या हॉलमध्ये वारा सुटलेला असतं भारी एकदम. तर चला आता कोलमाच्या वड्या बनवून तेव्हा तुम्हाला दाखवेन मी त्याच्यात काय काय टाकते ते. चला तर बघा एवढ्या कोलीम आपल्याला वड्या करायच्या त्या. दुसरा आपण आंबट केला कोलीमचा. आता टाकू मीठ पहिला. हा बघा मीठ, मीठ टाकला. आलं लसूण तो वाटण केलेला आपण नाही का माहिती आहे तुम्हाला, हे बघा तो टाकला. आता टाकायचा आहे मसाला, हळद, हे बघा हळद जास्त नाही टाकायची. तो आपला मसाला आगरी.
कोण आले असं.
आता बघा मसाला, आता टाकूया तांदळाचं पीठ. तीन चम्मच टाकला तांदळाचं पीठ आणि घाटून घेऊया. हे बघा आता टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर खूप टाकली मी. आता एक अंडा टाकायचा आपल्याला. बघा हे बघा कसं बनवले बघा मटेरियल मी. हे बघा मस्त ना, अंडा टाकल्यावर जाम चव येतं. आता थोडासा अजून पीठ टाकायचं आपल्याला तांदळाचा परत. थांबा नंतर परत थोडंसं तांदळाचं पीठ. तर चला आता तव्यात टाकते बघा कसं मी. बघा हे बघा हे बघा वडी कशी टाकते मी बघा.
स्फोटक.
तर हे बघा अशा प्रकारे करायच्या वड्या मस्त, कोलीमच्या वड्या ताजा खाडीतला. हे बघा कशी टाकते मी हाताशी, बघा दिसेल तुम्हाला. असं थापायच्या, गॅस बारीकच ठेवायची नाही तर करपेल, नंतरला फास्ट करायचे. हे बघा असं टाकला ना असं करायचं. हे बघा आता फास्ट करू शकता तुम्ही. हे बघा हे बघा आता साईडला करूया. या थांबा कशा साईडला करते तुम्हाला दाखवते मी. हे बघा अशा साईडला करायच्या आणि पहिला टाकलेली अशी पलटी करायची. आता दुसरे आहे राहिलेला आहे ना थोडा, तर हा इथं टाकायचा लगेच. हे बघा त्या अशा सरकायच्या साईडला. हे बघा हे बघा आणि इथं लावायची अशी. हे बघा हे बघा कशा बनवते बघा मी. आता या पलटी करायच्या अशा. आता हिने तेल खाले ना, आता हिला अशी साईडला करायची, हिला घ्यायची अशी मध्ये. हे बघा आता या साईडच्या आहेत ना, हे बघा यांना असं मध्ये तेल घ्यायचा. आता ही चला आता झाल्यावर तुम्हाला दाखवते मी कोलिमच्या वड्या. होऊ दे आता गॅस जरा फास्ट केले. आता या दोन राहिल्या थांबा. हे बघा अशा पलटी करायच्या. आता यांना घ्यायचं मध्ये तेल खायला. आहे बघा सगळं तेल गेला बघा आता. हे बघा तर चला होऊ द्या, मग झाल्यावर तुम्हाला दाखवते मी. तर मंडळी बघू शकता कशा वड्या झाल्यात आपल्या मस्त. आणि आमटी आणि आता यांना जेवण वाढते बघा. सकाळी भजी केले तर सर्व डाग पडलेत आणि यांना एक बोईस दिले. आता पलटी करते बघा. हे बघा मस्त वडी. गॅस चालू आहे, बारीक फ्लेम आहे. अशा पलटी करायच्या परत. या खायला कोलिमची वडी अजून कच्ची आहे बघा, दिसते ना तुम्हाला. तेल पूर्ण खेचला बघा. हे बघा झाले मस्त.
सगळ्या पलटी करून घेतल्या मी आता. आता ही अशी इथं ठेवते, ते झाल्या नाही त्यामध्ये तशा ठेवते बघा. तर हा बघा बोईस कोलमाची वडी मस्त झाले आणि कोलीमचा आंबट बघा मस्त गरमागरम वाफ निघते. तर चला या मंडळी जेवायला, आता यांना जेवायला देते मी. यांना जेवायला दिला, आता मी जेवते. हे बघा जेवायला या. हा यांचा ताट, हा माझा. चला मस्त कोलीम बघा, जेवून घेते आता मी. चला नंतरला भेटते तुम्हाला. ह्या बघा जेवून देत नाही आम्हाला, गाणी गावते. इथं आम्ही जेवण घेतलंय. तर मंडळी आता झोपेतून उठली बघा आणि वाजल्यात आता संध्याकाळचे पाच वाजल्यात. या चहा प्यायला तुम्ही पण. हा बघा बिस्किट आपला आणि चहा आणि क्लायमेट बघा. या चहा प्यायला. आणि आता मी चहा पिऊन भाकरी वगैरे भाजते. कुंज उठला बघा. चला आता चहा पिऊन घेते मस्तपैकी आणि भाकरी भाजते, नंतरला तुम्हाला भेटते. तर मंडळी बघा भाकरी आता घेतल्यात भाजायला मस्त. हे बघा अशा भाजून ठेवते. एक भाकर झाली आपली. आणि इथं ठेवले मॅगी. आणि हा आता क्लासवरनं आले बघा, लपवला तोंड, मॅगी बनवते बघा. हे बघ हे बघ स्वतःच कांदा कापते, स्वतःच मॅगी बनवते बघ. आता भाकर कशी फुगेल ना तुम्हाला दाखवीन मी आमची. कुंजा झोपले. हा बघा झोपलाय भूत आमचा कुंजा, गाढ एकदम. आवशी खान मी. ही बघा भाकर आमची मस्त तांदळाची, अशी कडक करायची, अशी करायची बघा. हे बघा अशी लगे पलटी करायची. बघा कशी वरती आली बघा भाकर मस्तपैकी. हे बघा आमची आगरी तांदळाची भाकर बघा तुम्ही. हे बघा चला भाकर याच्यात. तर चला अशाच भाकरी सगळ्या करून घेते आणि तुम्हाला मी. तर मंडळी भाकरी वगैरे भाजून झाल्यात आणि संध्याकाळचे आता वाजले मस्त साडेसहा आणि मस्त वार आहे तिथं भारी आमच्या इथं. आणि पारसने बनवले मॅगी, तुम्हाला दाखवते मी. मसाला मॅगी बनवले आणि क्लायमेट पण भारी आहे संध्याकाळचं, दाखवते बघा. हे बघा मॅगी बघू शकता मंडळी, पारसने मस्त मॅगी बनवली आणि मस्त वारा सुटले. संध्याकाळचे साडेसहा वाजल्यात. हे बघा या मॅगी खायला. हे बघा मॅगी, मसाला मॅगी बनवली बघा, या खायला.
पारसला मसाला मॅगी येते बनवतो बघा. पारसने मस्त मसाला मॅगी बनवली आणि मस्त असा पावसाचं वातावरण आता ढगाळ झाले. साडेसहा वाजले आणि वारा पण खूप छान सुटले, बरं वाटते थंड थंड. तर चला या मॅगी खायला. एक दिवस पारसची रेसिपी येईल मॅगीची बघा. तर चला आता मॅगी खाऊन घेते मी. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आता जेवण वगैरे झाले आमचं, संध्याकाळचा अंडा आणि दुपारीच्या त्या वड्या होत्या त्याच खाल्ल्या आणि वाजले तर रात्रीचे दहा. तर चला आजचा ब्लॉग आपला इथंच संपवते. आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू. चला, जर आपला ब्लॉग आवडला असेल कोलीमचे वडे आणि आंबट, तर नक्कीच आपल्या चॅनलला जो कोण नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye, good night.